हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रणाली कुराडे, Star Media मराठीवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. Mukkam Post Bombilvadi 1 जानेवारीपासून हा चित्रपट चित्रपटगृहात येतोय. तर आज माझ्यासोबत त्यांचे सगळे कलाकार आहेत आणि आल्यापासून मी बघते त्यांची खूप धमाल मस्ती सुरू आहे. चित्रपटाबद्दलच काय झालं काय नाही त्यांच्या त्याच गप्पा सुरू आहेत सगळ्या आणि त्याच निमित्ताने आज आपण त्यांच्याबरोबर बातचीत करणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही सगळे कसे आहात आणि खूप गोड दिसतायत सगळे.
Thank you, thank you. खूप मस्त आहे आम्ही.
ठीक आहे, कशी आहेस तू?
मी खूप मस्त आणि आता आमचे प्रमोशन सुरू झालेत. आमच्या सगळ्यांचा खूप जवळचा आणि आवडता चित्रपट आहे, त्याच्यामुळे आम्ही खूप जोमाने प्रमोशन्स करतोय.
की चित्रपटाची जेव्हा विचारणा झाली आणि तुम्हाला कळालं की तुमचे हे हे रोल असणार आहे, तर तुम्ही किती एक्सायटेड होतात त्याच्यासाठी? पहिली सुरुवात तुझ्यापासून करेल. म्हणजे मला कळत नाहीये. मी जर म्हणजे जर कोणी इंटरव्ह्यू घेते विचारलं की हिच्यापासून सुरुवात, तर हे तिघेही हसायला लागतात. असं का? म्हणजे ह्याच्या मागचं पण मला उत्तर पाहिजे.
याच्या मागचं उत्तर असं आहे की मगाशी आमचं असं झालं की म्हणजे जर का तू त्याच्याकडे विचारून त्याच्याकडे बघून प्रश्न विचारत असशील, <laughs> त्याच्याकडे बघून प्रश्न विचारत असशील तर मग तू माईक हिला देतेस.
अच्छा.
असं होत होतं. जाऊ दे, हा इनसाइड जोक, याच्यावरती जायलाच नको. आम्ही तर प्रेक्षकांसाठी खूप उत्साहित आहोत, कारण आम्हाला माहिती आहे की प्रेक्षक जेव्हा सिनेमागृहात येऊन हा चित्रपट पाहतील तेव्हा ते खदखदून हसणार आहेत आणि खूप खूप एन्जॉय करणार आहेत. माझ्या कॅरेक्टरचं नाव आहे कुंडलिनी आणि कुंडलिनी जेवढं भन्नाट नाव वाटतंय तेवढंच भन्नाट तिचं पात्र आहे.
अच्छा. प्रणव, काय सांगशील?
खूप मस्त. मला असं वाटतं की तू मगाशी जे प्रश्नाचं उत्तर विचारलं की आम्हाला कळलं की आम्ही काय काम करणार आहोत आणि आमची पात्र. सो गंमत अशी होती की मी ह्या सिनेमामध्ये बबन या पात्रासाठी आलो होतो आणि नंतर आमचं असं डिस्कशनमधनं ठरलं की मी किंवा मनमीत आमच्या दोघांमध्ये तो त्याला भास्करसाठी विचारलं होतं मला वाटतं, का बबनसाठीच विचारलं, बबनसाठीच विचारलं होतं. सो आमचं असं होतं की तुमच्या दोघांमध्ये कोणीतरी एक जण बबन करेल आणि एक जण भास्कर करेल. सो आम्ही पहिली काही वाचनं जी आहेत ती आम्ही दोघंही जण बबन आणि भास्कर असे दोन्ही वाचत होतो. सो आम्हाला फक्त एवढंच होतं की आता कुठलं पात्र नेमकं मिळतंय आणि आम्हाला ते साकारता येतं, कारण दोन्ही खूप मोठी पात्र होती आणि खूप धमाल पात्र होती. सो नंतर मग खूप डिस्कशन आणि खूप वाचणं आणि वर्कशॉप्स आमचे झाल्यानंतर मग असं ठरलं की हा बबन करणार, मी भास्कर करणार. सो ही एक एक्साइटमेंट होती आम्हाला की कुठलं पात्र आपल्याला मिळतंय इथून. पण एक मात्र फिक्स होतं की परेश मोकाशींची फिल्म मात्र मिळालेली आहे, तेवढं मी फक्त कन्फर्म करून घेतलं होतं. आता तुम्ही काहीही द्या, काहीच प्रॉब्लेम नव्हता. म्हणजे अगदी ही गाडी असेल तर तो पुसायला एक मुलगा येतो असं म्हणून दिलं तरी चालेल, पण या सिनेमात दिसणं महत्वाचं. पण फॉर्च्युनेटली भास्कर हे कॅरेक्टर मला मिळालं आणि भास्कर हे खूप इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे. मला करायला खूप मजा येते ते कॅरेक्टर, कारण तो एक क्रांतिकारी आहे. आणि काय होतं ना की आपल्याकडे ना सगळेच जण काही अगदी बरोबर ट्रॅकवरती चालणारे असतात असं नसतं. काही काही लोक खूप ओव्हर एक्सायटेड पण असतात. सो काय होतं की मग ते जोक करायला जातात आणि मग ते फसतात वगैरे, असं पण होतं कधी कधी. पण
जसं मी आता केलं. कळलं मला, बरोबर कळलं तुला कशाला कुठे ते.
तर असा तो एक क्रांतिकारी आहे की जो त्याला काहीतरी करायचं आहे देशासाठी आणि आपल्या राष्ट्रासाठी काहीतरी करायचं आहे, परंतु तो कशा मार्गाने करतो आहे आणि त्यातून काय गमती जमती होत आहेत, हे सगळं पात्र म्हणजे ते भास्करचं पात्र आहे. तर थोडक्यात काय की एक तरुण आहे ज्याला काहीतरी करायचं आहे आणि त्याला नाटकही करायचं आहे आणि त्याला त्या चळवळीत भागही घ्यायचा आहे. सो अशा गोष्टी, दोन गोष्टी एकत्र करत असताना आपले जी काय तारांबळ उडते, हे पात्र म्हणजे भास्करचं पात्र आहे. सो मला ते करायला खूप मज्जा आली. आता पुढे दीप्ती काय सांगशील?
काय सांगशील?
सांगते. मी याच्यात इवा ब्राऊनचं कॅरेक्टर करते, म्हणजे हिटलरची गर्लफ्रेंड. सो एक फॉरेनर आहे जी मराठीत बोलते. सो हे म्हणण्यात जितकी, हा, शुद्ध मराठीत बोलते, साधं नाही, शुद्ध मराठीत. सो हे म्हणण्यात जितकी गंमत आहे तशीच ते कॅरेक्टर करण्यात सुद्धा होती. आणि ते लिहिलंच आहे इतकं सुंदर परेश सरांनी. त्यांचं जे लिखाण आहे, त्यांची जी एक शैली आहे स्वतःची, एक ह्युमर असतो, एक सार्कॅझम असतो. सो खूपच मजा आली मला. आणि प्लस प्रशांत सरांबरोबर सीन होते, सो माझ्यासाठी डबल ट्रीट होती. <laughs>
वाक्य आम्हाला त्यातलं स्पष्ट मराठी.
आता वाक्य नाही सांगू शकत मी ऍक्च्युली, त्यासाठी तुम्ही फिल्म बघायला या. <laughs> हा, एकच महिना.
एकच महिना थांबायचा.
झालं, आता आलंच.
<laughs>
माझ्या पात्राचं नाव आहे बबन आणि फार इंटरेस्टिंग नाव आहे बबन. म्हणजे बबनचा अर्थ माहितीये तुला?
सांगितलंस तर.
लगेच सांगतो, लगेच सांगतो. बबनचा अर्थ आहे बबन. ह्याच्या पलीकडे जाऊन त्याचा काही अर्थ नाहीये. त्यामुळे ते जितकं निरर्थक नाव आहे त्याचं, तसंच त्याचं पात्रही आहे. तो काहीही करत असतो, निरर्थक निरर्थक गोष्टी करत असतो. आणि ते इतकं मस्त लिहिलंय ना कॅरेक्टर की ते तुम्ही कुठल्याही सिच्युएशन मध्ये घातलं नंतर ते सिच्युएशन गमतीशीर होऊ शकते. सो ते करताना ऑफकोर्स म्हणजे मजा येणारच, कारण की पात्रच असं आहे. पण परेश सरांचा म्हणजे ह्युमर आणि एकंदर सगळं इतकं मस्त आहे ना की ही सगळी ही जी पात्र आहेत ना, हे परेश सरांनी लिहिली आहेत इतकी वेगवेगळी, पण ती सगळे असे एकाच माळ्यातले मणी वाटतात. ती खूप वेगवेगळी पात्र आहेत हा. एकमेकांपासनं त्यांचे विचार वेगळे आहेत, त्यांची वागणूक वेगळी आहे, त्यांचं राहणीमान वेगवेगळं आहे, पण ते इतकं सगळं एकजिनसी होऊन दिसतं तुम्हाला की ती मजा येते. ही पात्रांची फिल्म आहे, गोष्टीची जोड त्याला आहेच, पण पात्र पात्र घेऊन जाणार आहे तुम्हाला सगळीकडे.
2000च्या टायमिंगमध्ये हे एक नाटक होतं, पण हा आता सिनेमा आलाय आणि त्याच्यासाठी तुम्हाला विचारण्यात आलंय. हे तुमच्यासाठी किती सरप्रायझिंग होतं चौघांसाठी पण? म्हणजे तुम्ही असा विचार केला होता की होता का की आता हा सिनेमा येणार आहे आणि आपल्याला विचारण्यात येणार आहे? जेव्हा तुम्हाला सरांचा कॉल आला की तुम्हाला या या चित्रपटात काम करायचंय, तर तुमची एक्साइटमेंट काय होती त्याच्यासाठी? तर मला काय, प्रणव तुझ्यापासून सुरुवात करते आता.
<laughs> हे नाटक निश्चितपणानं 2000 साली आलं होतं आणि ते खूप गाजलंही होतं. हां, मला अनफॉर्च्युनेटली मी ते पाहिलं नव्हतं त्यावेळेला, कारण त्यावेळेला मी काही या क्षेत्रात नव्हतोच. आणि मला ज्यावेळेला पण नाटकाबद्दल माहिती होतं किंवा बबन ह्या पात्राबद्दल माहिती होतं आणि त्यावेळेला सुद्धा त्याला खूप अवॉर्ड्स मिळालेले होते आणि हे सगळेच जण त्यावेळेला, वैभवदादा असेल किंवा गणेशदादा असेल, गीतांजली ताई आहे, हे सगळेच जण कामं करायचे त्यावेळेला त्याच्यामध्ये. सो मला असं वाटतं की ऐकून खूप माहिती होतं, पण काय आहे ते माहिती नव्हतं. ज्या वेळेला मला विचारलं, मला खरं म्हणजे या सिनेमासाठी माझा मित्र आकाश पेंढारकरने विचारलं, त्याने सांगितलं की असा असा सिनेमा येतोय परेश मोकाशींचा आणि त्याच्यात एका पात्रासाठी तुझा विचार चाललाय, तर तुला कधीच पण परेश सरांनी पाहिलेलं नाही आहे, सो तू काहीतरी एक ना बबनचं काहीतरी करून पाठव असं. सो मला असं होतं की अरे बापरे, आणि मी नाटकही पाहिलं नाही, ते पात्र काय मला माहिती नाही. मग मी यूट्यूबवरती वगैरे ते नाटक काही काळासाठी होतं, आता ते नाही आहे, पण त्याच्यातही काही मला सापडेना. मग मी म्हटलं नाही, ते सांगितलं तू ते सोड, विसर सगळं आणि तू फक्त तेवढं तेवढंच याच्यामध्ये माझ्या माझ्या पद्धतीने करून पाठवलं. आणि मला त्याचा फोन आला 2 दिवसांनी की अरे ते सरांना आवडलंय आणि त्यांनी तुला भेटायला बोलवलंय. सो एक गोष्ट ह्या सिनेमाच्या निमित्तानं आणखीन एक परेश सरांची अशी एक वेगळी आहे की ते ना ऑडिशन ऑडिशन असं घेत नाहीत, ते गप्पा मारतात आपल्याशी. आणि त्यांचं असं म्हणणं असतं की तुम्ही चांगले नट आहात तर तुम्ही ते करणारच आहात, पण तुम्ही ते कितपत करू शकता आणि मी सांगतोय तसं करू शकता का हे फक्त मी चेक करतो. आणि मग तेच आपल्याला तिथपर्यंत घेऊन जातात. सो आपल्याला काहीच करायचं नसतं फार, आपल्याला फक्त ते सांगतायत तसं तसं चालत जायचं असतं. सो मला असं वाटतं की ते आकाशमुळे मला पात्र मिळालं आणि मग मला असं झालं की यार फिल्म मिळाली, आता आपण करूया ही फिल्म. आणि त्याच्यानंतर जेव्हा वर्कशॉप सुरू झाले आणि गोष्टी कळायला लागल्या त्यातल्या, तेव्हा कळायला लागलं की आपली ही विनोदी विनोदी म्हणून अशी म्हणून साधी फिल्म ही नाही आहे. त्यातला विनोद हा इतका कमालीचा विनोद आहे ना. तर कसं होतं ना, जेवढं एखादं सोन्याची गोष्ट असेल तर ती आपल्याला समजा, तुला समजा आम्ही सांगितलं की हे घे हा, हे 50 तोळे सोनं आहे, तू घेऊन जा म्हणून, तर तुझ्यावर केवढी जबाबदारी असेल, बरोबर ना? आणि एक आम्ही तुला साधी गोष्ट दिली की हे पत्र्याचं हे आहे, हे 50 ग्रॅम आहे, तू घेऊन जा, तर तू आरामात घेऊन जाशील ना ते. सो हीच गोष्ट आहे की आमच्या हातात सोनं दिलं आणि आता ते पोचवायचं आहे आम्हाला म्हटल्यानंतर आमची जबाबदारी वाढली त्या ओव्हरऑल प्रोसेसमध्ये. सो म्हणून मला असं वाटतं की ही फिल्म त्या दृष्टीनेही आमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. एक नट म्हणून ह्याच्यात खूप गोष्टी कळल्या, सगळ्यांबरोबर कामं करायला मिळाली. आणि भास्कर हे पात्र जेव्हा बबनचा विचार करत होतो तेव्हा बबनचा विचार करत होतो, पण जेव्हा भास्करमध्ये आल्यानंतर भास्कर काय आहे ह्याचा विचार केल्यानंतर मग कळलं की अरे हा हे सुद्धा पात्र किती कमाल आहे की ज्याला स्वातंत्र्यासाठी काहीतरी करायचं आहे, राष्ट्रासाठी काहीतरी करायचं आहे आणि त्याच वेळी त्याला नाटकही करायचं आहे आणि तेही त्याला तितकंच पॅशनेटली करायचं आहे, तितकंच प्रामाणिकपणे करायचं आहे. सो आपल्याला ही पात्र कळायला, ही माणसं कळायला लागतात की अरे ही किती गोड माणसं आहेत. मग आपल्याला आणखीन ते पोचवण्यासाठीची आपली कसरत सुरू होते. आणि या संपूर्ण कसरतीमध्ये जे आहे ते आमचे जे मास्तर होते, जे आमचे मास्तर आहेत मोकाशी सर, यांनी आम्हाला खूप प्रचंड आमच्यावरती मेहनत घेतली. आम्ही केली असं म्हणण्यापेक्षा त्यांनी आमच्यावरती खूप मेहनत घेतली असं वाटतंय आणि त्यातून ह्या गोष्टी सगळ्या झालेल्या आहेत.
मी ॲक्च्युली ना मी पण नाटक बघितलं नव्हतं तेव्हा मी लहान होते खूप. पण जेव्हा मला सांगितलं की असं असं फिल्म आहे आणि तर मी परेश सरांबरोबर आधी एकदा काम केलं होतं, त्यामुळे मला माहिती होतं की एक कलाकार म्हणून काय आनंद मिळू शकतो, जो तोपर्यंत मला कधीच माहीत नव्हता. सो मला माहिती होतं की मला काय आनंद मिळणार आहे परत एकदा. आणि <laughs> हे असंच, हे वातावरणच असंच होतं. So now you can imagine.
काय केलं यांनी? काय केलं?
आनंद आला.
हो, आनंद मिळाला.
सो मला माहित होतं की मला काय मिळणार आहे आणि अशा आनंद झाला.
आनंद.
हा विनोद आता जस्ट झाला, त्याच्यावर खूप हसलो. कुठे होते मी? विसरले.
आनंद.
दादर, दादर मध्ये आनंदाच्या जवळ.
आनंद. सॉरी.
हा.
हा.
म्हणजे ह्याच्यावरती
तेव्हा
आता कंटिन्यू.
बोलू आता.
हा,
हा, सो मला माहित होतं की मला काय आनंद मिळणार आहे आणि स्टॉप it यार.
आणि अशा अपॉर्च्युनिटीज खूप कमी वेळा, खूप रेअरली येतात, कारण अशा पद्धतीचं लिखाण, अशा पद्धतीचा दिग्दर्शक जो कधी चिडतच नाही, ज्याच्याकडे खूप पेशन्स आहे आणि असं खेळीमेळीत आता जे आमच्यात झालं अशा पद्धतीनेच काम आपोआप होऊन जातं.
पूर्ण चित्रपटामध्ये घुमून गेले.
सो म्हणजे there was, म्हणजे काय, म्हणजे दुसरा हेच नव्हतं की नाही किंवा विचार करावा असं काही हेच नव्हतं. असं आहे का, okay, that was my reaction.
काय, सॉरी, प्रश्न काय होता तुझा? प्रश्न विसरलो मी. अर्थातच मी या नाटकाबद्दल ऐकलं होतं, पण जेव्हा मला विचारणा झाली तेव्हा मला माहीत नव्हतं की ह्या फिल्मसाठी मला विचारतायत. मला एवढंच कळलं होतं की परेश सरांची आणि मधुगंधाताईची फिल्म आहे आणि ते ॲक्च्युली पुरेसं आहे कळण्यासाठी ॲक्टरला. एवढं जरी कळलं आम्हाला तरी पुढे काय फिल्म आहे कोण काही विचारणार नाही. पण एक मस्त ऑडिशन त्यांनी मला सांगितलं की तू एक छान मला काहीतरी व्हिडिओ पाठव. आणि असं फार कमी वेळा होतं की तुम्हाला स्क्रिप्ट मिळत नाही ऑडिशनची, सहजासहजी असं होतच नाही, मिळतेच, ते देतात कारण की त्यांना क्लॅरिटी असते की बाबा तुम्हाला असं असं आहे. पण परेश सरांची स्टाईल अशी आहे ना की ते तुमच्यातनं काय येतंय आणि ते त्या कॅरेक्टरच्या जवळ किती जात आहे, त्यांनी जे इमॅजिन केलंय, आणि मग त्याचा एक सुवर्णमध्य गाठून ते ते कॅरेक्टर बनवायचा प्रयत्न करतात. सो ते आमच्यातनं काढण्यासाठी त्यांनी जस्ट थोडेसे आम्हाला ब्रीफिंग दिले मला आणि सांगितलं की जस्ट याच्यावर काहीही व्हिडिओ करून पाठव, काहीही. तर माझ्या मते तरी आत्तापर्यंत मी दिलेल्या ऑडिशन्समधलं सगळ्यात मजा आलेलं ऑडिशन हे होतं बबनचं. तर मी दोन दोन त्यांना पाठवले आणि त्याच्यानंतर मला असंच विचार करता करता अजून एक सुचलं होतं. सरांना म्हटलं, सर मी अजून एक पाठवतो. तर मी अजून एक असं पाठवलं. माझे ऑडिशन, एक ऑडिशन होतं 6 मिनिटाचं, एक ऑडिशन काहीतरी 4.5 मिनिटाचं, आणि असेच असे मोठे मोठे एकटाच काहीतरी मी परफॉर्म करत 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 पाठवलं होतं. पण मला तेव्हा जरा होतं की परेश सरांना पाठवतोय, त्यांना आवडलं पाहिजे. लकीली ते त्यांना आवडलं आणि पुढे मग ही सुंदर प्रोसेस झाली माझ्या आयुष्यात.
नाही नाही, म्हणजे रिटेक ह्याच्यामुळे नाही कधी झाले, पण अजून काय करू शकतो किंवा अजून कुठे वेगळ्या पद्धतीने की की तो जो परेश सरांनी जो बघितलेला आहे सीन, म्हणजे ते तर एक टेक तो घेतातच, पण ऍक्टर म्हणून मग ते तुम्हाला अजून काय तुम्ही करू शकता ह्याच्यासाठी मग रिटेक्स होतात. पण अदरवाईज ह्याच्या हे आमचं मागे चालू असतं, पण ह्याच्यामुळे रिटेक नाही झाले कधी.
मी तर बिलकुलच नाही.
त्रास नाही आम्ही नाही, पण आम्ही असे त्रास नाही देत एकमेकांना.
मग उरला एक, <laughs> उरला एक.
हा,
<laughs> हा, घे घे
तिघांपैकी कोणीच नाही.
बोल ना, बोल ना,
घे.
तिघांपैकी, मी म्हटलं
माईकवर बोल ना.
माईकवर बोल.
तिघांपैकी कोणीच नाही असं म्हणतोय मी. अरे मी म्हटलं
पण त्रास
हिंमत हिंमत काढते.
आमच्यामुळे कोणाला त्रास झाला असेल ते माहित नाही मला, पण
आम्हाला
आम्ही तर नाही.
ते ते मी बोलतो, मी बोलतो.
आम्हाला कास्ट केल्यामुळे पण झालं असेल.
<laughs> नाही, रिटेक एवढे झाले नाहीत ऍक्च्युली. कारण असं आहे, कारण आम्ही ना एक महिन्यापासून तालीम करत होतो शूटच्या आधी. रोज सगळे आम्ही भेटायचो. पहिली वाचनं झाली, मग स्टँडिंग रिहर्सल झाली, जशी प्रॉपर नाटकाची होती. आमचे सीन बसवले गेले, आम्हाला ती जॉग्रफी समजवली गेली आणि फार तयारीनिशी आम्ही उतरलो होतो शूटला. त्यामुळे आणि ही स्क्रिप्ट पण इतकी मस्त आहे ना, म्हणजे ऍक्टरसाठी खरं तर खूप कमाल स्क्रिप्ट आहे ही. कारण जेव्हा आम्हाला असं होत होतं की ह्याच्यात काय इम्प्रोव्हाइज करायचं, काय पेक्षा काय इम्प्रोव्हाइज करायचं, हे एक गरजच नाहीये. सो आम्ही तिकडे पण जे काही इम्प्रोव्हाइज केले ना, ते जॉग्रफीच्या हिशोबाने, की आजूबाजूला काही आहे, माझ्या हातात काही वस्तू आहे तर त्याचा काही यूज करू शकतो का, माझ्या अंगावर काही प्रॉपर्टी आहे त्याचा काही यूज करू शकतो का, अशा पद्धतीचंच इम्प्रोव्हायझेशन झालंय. एक कॉन्क्रीट असं काहीतरी मी आता चार वाक्यच वेगळी घेतो असं कुठेही स्कोप नाही आणि केलं नाही, ही खूप चांगली गोष्ट आहे मला वाटतं.
ते लिखाणातच आहेच ऑलरेडी.
एक्झॅक्टली. सो आम्ही तिकडे जाऊन प्रत्येक ऍक्शनच्या आधी हसायचो, सिरियसली काम करायचो, कट नंतर परत हसायचो. <laughs> सो अशी धमाल धमाल चालू होती.
या फिल्मचं टेकिंग सुद्धा परेश सर आणि आमचे जे DOP आहेत सत्यजित दादा, त्यांनी खूप वेगळ्या पद्धतीने डिझाईन केलं होतं. कारण म्हणजे एरवी आपण बघतो की खूप सारे कट्स असतात, बट या फिल्ममध्ये तेवढे कट्स नाही आहेत. आम्ही बरेच सीन्स आम्ही असे पूर्ण परफॉर्म केले, जसे आम्ही नाटकात परफॉर्म करतो तसे.
हा,
आणि मग ते त्या वन शॉट होते खूप सारे सीन्स, त्याच्यामुळे त्याची एक वेगळी मजा आली.
मजा.
आणि जेव्हा जेव्हा वन शॉट्स होते तेव्हा अर्थात ते ट्रिकी पण होते, त्याच्यासाठी कधी टेक्निकल गोष्टींमुळे, कधी अजून चांगलं होण्यासाठी, किंवा कधी थोडा जरी मार्क चुकला तरी थोडेफार रिटेक्स झालेत, नाही असं नाही. पण मला वाटतं ते रिटेक झाल्यामुळे उलट आमची कामं अजून अजून बेटर होत गेली, कारण आता कळलं काय करायचं, मग नेक्स्ट टाइम अजून बेटर होत गेलं.
तुमच्या चौघांशीही गप्पा. प्रणव,
हेच आहे, हेच आहे सगळं, म्हणजे हेच आहे उत्तर, हेच आहे.
हे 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 <laughs> नक्कीच, खूप छान. ओके. प्रणवचे गमतीशीर हे चालूच असणार आहे, त्याच्यात काही वाद नाही है ना. तर तुमच्या चौघांशीही गप्पा मारून खूप छान वाटलं. मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी 1 जानेवारीपासून हा चित्रपट आपल्या जवळच्या चित्रपटगृहात येतोय. हे चौघं जसं आत्ता हसी मजाक करतायत तसंच चित्रपटात देखील असणार आहे. तर मीही तुम्हाला सांगते, चित्रपटात गृहात जाऊन नक्की हा चित्रपट बघा आणि तुम्ही प्रेक्षकांना काय संदेश द्याल या माध्यमातून?
आम्ही तेच सांगू की 1 जानेवारी ला हा सिनेमा रिलीज होतो आहे 2025ला. मला असं वाटतं नवीन वर्षाची सुरुवात असते. आपण नेहमी म्हणत असतो की काही ना काहीतरी आपण त्या दिवशी एक संकल्प करत असतो. सो ह्या वेळेला आपण असा संकल्प करूया की मराठी सिनेमा हा आपण चित्रपटगृहातच जाऊन पाहायचा. आणि कसं असतं की ह्याच्यासाठी एखादी गोष्ट सुद्धा तुम्हाला तितकीच पोषक लागते आणि मला असं वाटतं मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी हा संपूर्ण तुमचं मनोरंजन करेल, तुमचे जे पैसे आहेत ते वसूल होतील, तुम्हाला एक छान विनोद पाहायला मिळेल, ऐकायला मिळेल, अनुभवायला मिळेल. सो तुमच्या आवडीचे कलाकार सुद्धा त्याच्यामध्ये असतील. सो मला असं वाटतं की पहिला दिवस आहे वर्षाची, त्याची सुरुवात हसत खेळत जर करायची असेल तर हा सिनेमा चित्रपटगृहात जाऊनच पहा.